City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात अंमली पदार्थांविरोधात राबवण्यात येत असलेल्या मिशन परिवर्तन अंतर्गत बुलढाणा पोलिसांनी पुन्हा एकदा धडक कारवाई करत गांजा तस्करांच्या मुसक्या आवळल्या आहेत. साखरखेडा पोलीस ठाणे हद्दीत शेतातच गांजाची लागवड करून चोरटी विक्री करणाऱ्या एका वृद्ध आरोपीला अटक करत बारा लाख बावन्न हजार शंभर रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्ह्यातील अंमली पदार्थ माफियांना थेट इशारा देणारी ठरली आहे. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की मलकापूर पांगरा शिवारातील शेतात सुधाकर संपतराव गायकवाड वय पासष्ट हा कपाशी व तुरीच्या उभ्या पिकाआड गांजाची अवैध लागवड व साठवणूक करत आहे. माहितीची खातरजमा करताच पंचासमक्ष छापा टाकण्यात आला. छाप्यात शेतात लपवलेली गांजाची झाडे उघडकीस आली. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून शहात्तर किलो सहा ग्राम ओलसर गांजा किंमत अकरा लाख चाळीस हजार नऊशे रुपये तसेच पाच किलो पाचशे साठ ग्राम सुकलेला गांजा किंमत एक लाख अकरा हजार दोनशे रुपये असा एकूण बारा लाख बावन्न हजार शंभर रुपये असा मुद्देमाल जप्त केला. आरोपी विरोधात N D P S act कलम वीस अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास साखरखेडा पोलीस करत आहे. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या संकल्पनेतून अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा व श्री अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केली. City news.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी थ्री डी आणि फोर डी मसाजर, चाकू सुरी विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं लसूण मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ मान कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लायटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन बावीस डिसेंबर पर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.